गडहिंग्लजमध्ये मैदान झालंय, आजचं मैदान कसं झालेलं आहे?
आजचं मैदान एक नंबर झालं आहे. नियोजन एक नंबर गडहिंग्लजकरांनी केलेलं आहे.
जोडीचं नाव काय?
जोडीचं नाव सोन्या अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर आणि परशा परशा सोळाशे आहे.
परशा. हा
आणि नियोजनाच्या बाबतीत गडहिंग्लजकरांचा नाद करायचा नाही.
हा
खरोखर थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम आला, पण तसं मैदान सुरळीत चालू झालं आणि जवळजवळ आज पन्नास जोड्यांनी भाग घेतला होता. त्यामध्ये एक नंबर टॉप टेनमध्ये आपल्या सोन्या आणि परशाने कामगिरी केलेली आहे आणि स्पर्धेमध्ये दोन नंबर येऊन असं चांगलं प्रदर्शन केलेलं आहे.
दोन्ही जोडी मालकांचं नाव काय?
आमच्या जोडी मालकांचं नाव दादू देसाई, कृष्णात गुरव, दिगंबर गुरव, विक्रम सावर्डेकर आणि आमची टीम पवन देसाई वगैरे असे राजू नारंगकर हे आमच्या टीम म्हणजे बैलांचं सोन्या अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर आणि परशाचे मालक आपले तानाजी पाटील आणि नामदेव गुरव सोळाशे.
हम्म. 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 बरोबर. काल मैदान कुठं झालं तुमचं?
काल मैदान वेंगुळमध्ये झाले होतं, त्यामध्ये पहिला नंबर बसला होता.
कितवा नंबर आला? पहिला नंबर बसला.
आणि आमच्या सोन्याची आणि परशाची अशी खासियत आहे, सलग सतरा मैदान पहिला नंबर आला होता.
हा हा हा
आणि सोन्याची आजपर्यंतचा इतिहास जर बघितला असेल तर जवळजवळ ऐंशी मैदानं सोन्या आदतपासून पळतोय.
हा हा
ऐंशी मध्ये अठ्ठ्याहत्तर मैदान गुलाल झालेला आहे आणि इतिहासच घडवलेला आहे सोन्याने.
हा
आणि सोन्याचा खरोखरच आम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे आणि सोन्याच्या वतीने कडगावकरांच्या वतीने सोन्याचा आम्ही आभार मानतो आणि सोन्यासारख्या बैलांना आम्हाला आशीर्वाद दिला, हेच आमचं भाग्य म्हणायचे.
हम्म.
पुढचं मैदान देवर्डे आहे आणि बशाचा मोळा, वेसर्डे, मासा पाच मैदानं टॉप फाईव्ह होणार आहेत.
हा हम्म.
त्यामध्ये आपण पाचीच्या पाचीमध्ये कमीत कमी पाच नंबर घ्यायचा प्रयत्न करू. सोन्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आणि परशा सोळाशे ही आमची कामगिरी राहील.
हम्म. नियोजन कसं काय घातलंय मग पुढचं?
पुढचं नियोजन आमचे कृष्णात गुरव, दादू देसाई, तानाजी पाटील हे आमचं नियोजन करतात.
हा हा
दिगंबर गुरव हे फक्त नाव आहे आणि नावातच दबदबा असल्यासारखं नावच कापी आहे आपलं.
हम्म. ही जोडी पळवणार आहे पुढच्या मैदानाला काय वेगळी, कसं काय नियोजन? ही जोडी
हीच जोडी हीच जोडी आपली शेवटपर्यंत राहील, काही अडचण येणार नाही.
सोन्या अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर आणि
सोन्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आणि परशा सोळाशे.
परत चालतंय. आपल्या बैलांबरोबर काय भावना असते, बैलांची भावना काय तुमची?
आता बैलांच्या भावना बोलायला झाले तर आम्ही दोन हजार पाच पासून यामध्ये आहे, पण दोन हजार पाचला आम्ही फक्त बघायला जात होतो, म्हणजे आम्हाला बैल पळवायचा नाद नव्हता, बघायचा नाद होता.
हा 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 हा
दोन हजार वीस पासून आम्ही बैल पळवायला सुरुवात केली.
हा
त्यावेळी आमच्याकडे रुद्रा, शंकर, फौजी, राजा, गरुडा अशी बैल येऊन गेली.
हम्म हम्म हम्म
पण आम्ही अकरा पासून खाली सुरुवात केली, ते दोन नंबर येऊपर्यंत अटकलो होतो.
हा हा हा
एक नंबर आम्हाला कधी मिळत नव्हता. ज्यावेळी आमच्याकडे सोन्या आणि परशा आलीत त्यावेळी आम्ही जे एक नंबरचा धडाका चालू केला ते सतरा नंबर सलग एक नंबर केलेला आहे.
हा मारलेला आहे, बरोबर. धन्यवाद. आता आपण जाणून घेऊया तिसरा नंबर जे आलेले जोडी, त्यांच्याशी आपण जरा बोलून घेऊया. गुट्टेकरी आहेत, यांचा पण अगोदर मी मी तिथे येऊ काय? तिसरा नंबर बसलेला आहे. आजचं दादा मैदान कसं झालं?
आजचं मैदान अ, चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, रितसर झालेला आहे.
हा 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 हा
आज सेन्सर होता, सेन्सरमध्ये थोडा डसमळला, त्याच्यानंतर हे मैदान जे झालेलं आहे ते एकदम रितसर झालेलं आहे.
हा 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 हा
सुरुवात आज अ, पहिला नंबर अ, खामकरांच्या जोडीने केला.
हा हा
टॉप सेवन मध्ये झालं, त्यामध्ये सोन्या आमचा अठ्याहत्तर अठ्याहत्तर आणि परशा यांनी पहिला नंबर केलेला आहे.
हा हम्म हा पहिला नंबर. हा
आज अ, चांगल्या जोड्या म्हणजे पळाल्या, त्यामध्ये शिवा आणि लक्षा ही जोडी दोन वेळा फॉल झाली, कारण का मैदानात अ, पुढे पाण्याचा हे असल्यामुळं कसं अ, बैलांना वेग घेता आला नाही म्हणावा तेवढा.
हम्म हम्म हा हा पाण्याचा, हा मध्ये पाणी जरा कमी होईल. हम्म बरोबर.
आमच्या खरं म्हटलं तर आज दोन्ही जोड्या टॉपलाच लागल्या.
हा
सोन्या अठ्याहत्तर अठ्याहत्तर आणि परशा सोळाशे ही जोडी दोन नंबरला लागली आणि अ, आमचा गण्या आणि अ, चिक्या अ, तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेले आहे.
हा हम्म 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 हा हम्म चालतंय. तुमच्या दावणीला बैल किती आहेत?
आमच्या दावणीला आतापर्यंत तीन बैल आहेत.
हा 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 हा
सोन्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, गण्या अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आणि सुंदर आमचं लहान आहे.
हा
कारण कसं असतंय, जर आपला बैल पळत असेल तर आपण एक बैल आदत तयार के केला पाहिजे.
हा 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 हा
कारण का आज बैल पळतोय, आपण आपण मैदानात असतोय, आपलं नाव असतंय, पण त्या अर्थी आपण एक पिल्लू तयार केलं पाहिजे.
हा हा
आदत पिल्लू तयार करावं लागतंय, कारण पुढच्या वेळेला जर मैदानात यायचं असेल तर आदत बैल आपल्याला घेऊन तो मैदानात आलं पाहिजे, तरच ही परंपरा चालत राहणार आहे.
हा हा बरोबर बरोबर बरोबर. सुट्टी मेकर आहेत, त्यांना विचार यांचं नियोजन कसं काय काय असते.
नियोजन म्हणायचं झालं तर दो- आम्ही दोघं ज्यांची सुट्टी मेकर आहे ते सुट्टी करते.
हा
आम्हाला जे बैलांचं ताळमेळ आहे ते जसं पाहिजे तसं वाटत नाही, तोपर्यंत आम्ही गोट्टेकरावर कॉल करत नाही.
हा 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 बरं बरं बरं.
आणि गोट्टेकरी कसं ते आमच्यात काय जे चुकतंय ते गोट्टेकरी आम्हाला सांगितलं जाते. त्यामुळे सुट्टी करते आम्ही जास्त करून महत्त्व हे आमच्या दोघांमध्ये सुनील केसरकरला देतोय, कारण जे आजपर्यंत आमचं जे नंबर सगळं केले ते सगळं त्याच्यामुळे झालेलं आहे.
हा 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 त्यांच्यामुळे
आणि सुनील केसरकरांचं एवढं योगदान आहे या गोष्टीमध्ये की आमच्या म्हणजे काही चुका झाल्या काय झाल्या तर आम्हाला म्हणजे एकंदरीत आमचं लक्ष जरी नसलं तर हे असं नाही असं आहे ते सांगायचं काम ते सुनील केसरकरांनी केलेलं आहे.
हा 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 हम्म हम्म बरं बरं बरोबर.
असा विषय आहे.
आज या जोडीनं पहिला नंबर मारला आहे, त्यामुळं त्यांना विचारूया आजचं मैदान कसं झालं. आजचं दादा मैदान कसं झालं?
मैदान चांगलं आहे आणि बै बैल पण दोन्ही पण भारी पळालीत.
हा हा
म्हणजे पहिला पहिल्याला एक नंबरला पळालीत आणि नंतर आता ह्याच्यात सुपर टेनमध्ये पण एक नंबरच.
हम्म एक नंबरला म्हणजे दोन्ही ह्याला हा प्रत्येक मैदानात पहिला नंबर.
हां, आणि आजपर्यंत पण एक नंबरच प्रत्येक मैदानात आहे. एक नंबर. हां, ह्या जोडीचा
आज दोन्ही ह्याच्यात स्पर्धेत एक एक नंबर मारला आहे.
हा, एक नंबर. प ह्याच्यात सुपर टेनला पण एक आणि ह्याला पण एकच.
हा एक, हा एक, ठीक आहे.
सलग एक पंधरा एक आहे, सलग पंधरा एक माहीत आहे एक.
पंधरा एक आहे सलग.
होय होय, काल वेंगुर्लमध्ये पण एकच.
काल पण नंबर कुठं मारला तुम्ही? तिथं पण एक नंबर, पहिला नंबर मारलाय.
हां, सलग एकच. आतापर्यंत जेवढी पंधरा सगळे मैदान झाल्यात त्याच्यात सगळ्यात एकच.
हा हा एक नंबर मारलाय.
हां,
ही जोडीचं नाव काय? दोन्ही जोडीचं नाव काय?
परश्या आणि तो सोन्या अष्ट्या अष्ट्यात.
दोन्ही जोडीचं नाव ते आहे परश्या आणि सोन्या.
हां हां, अष्ट्या अष्ट्यात.
ठीक आहे. बैलांबद्दल काय भावना आहे तुमची?
बैल आमचा चांगला आहे, पर बैल आमची बैलानं आमची आजपर्यंत कुठं मान खाली घाल द्या नाही आणि बैल आमचा म्हणजे जान आहे अशी.
हां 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 जाम आहे.
हां
बरोबर बरोबर. आणि आता पुढची बै बैलाची शान आहे.
हां
पुढचं मैदान कुठलं आहे तुमचं आता?
आता पुढचं मैदान देवड एक मैदान आहे.
देवर्डे रा बुदरगड. हां हां
हां, भद्रगड. आणि त्याच्यानंतर पळाचा ओढा एक मैदान.
चालते. आणि काय सांगणार आहे?
आणि मालक आहेत ते पाटील.
काय सांगणार आहे काय घेऊया वाटलं नाही ना? मालक मालकाचं नाव काय म्हणला?
मालकांचं नाव तानाजी पाटील फै.
तानाजी पाटील पै पैचा.
फै, हां, त्यांचा परशा तो क अष्ट्याहत्तर कडगाव.
आणि त्या दुसरं सोन्याचं? सोन्या अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर कडगाव कडगाव.
हां हां, चालतंय.
चालतंय, धन्यवाद. फेटा बाबा असा घातला बैलाला फेटा. हो, जबरदस्त फेटा घातलाय. विषय हार्ड. यांचा तिसरा नंबर बसलाय. पब्लिक आले कोल्हापूर डायरेक्ट. विषय हार्ड बघायला.
आता बघायचा नुसता ड्रोन शॉट बघायचा.
आता ड्रोन शॉट बघायचं, सुट्टी नाही आता. विषय हार्ड. भाऊ आपले क्रिएटर आहे, आपलं रील बिल करतोय, इंस्टाग्राम हवाय भावाजी. विषय हार्ड. दोन पेज आहेत, दोन्ही पण टॉपचे पेज आहेत. फॉलो करा भावाला, एक्सप्लोर विथ किंग आणि किंग स्टँड आलो. आपला विषय टॉपचा विषय.
प्रत्येक मैदान मी जाऊन लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळं लाईव्ह बघा. आपापल्या जोड्या कोणत्या असतील जाऊन लाईव्ह शेअर केलेला आहे मी, जाऊन बघा. तुम्हाला आयडिया नसेल की हा खेळ कुठपर्यंत पोचला आहे. फॉरेनमधनं मला मेसेज येतात, महाराष्ट्रात पोचला आहे, भारतात पोचला आहे. त्यामुळं अजून खेळ लांबपर्यंत पोचवायचा प्रयत्न आपण शंभर टक्के करायचा आहे. आणि लाईव्ह बघा, कारण की सगळ्या जोड्या मला रेकॉर्ड करायला गाव नाही, त्यामुळे लाईव्ह माझं चालू असतं. लाईव्हमध्ये सगळं तुम्हाला भेटेल बघायला. ज्या जोड्या आपापल्या जोड्या असतील त्या जोड्या तुम्हाला शंभर टक्के बघायला भेटणार तिथं. धन्यवाद आणि सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांचा. आणि लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना कमेंट करून सांगा आणि सगळ्या ग्रुपला टाका लिंक, जेणेकरून हा खेळ सगळ्यांपर्यंत पोचवायचा आहे. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करायला विसरू नका, Sumit Sawant S S S. तिथं पण तुम्हाला सगळे अपडेट भेटणार आहेत. व्हिडिओ पण तिथं खूप जास्त व्हायरल गेले, तिकडे जाऊन बघा आणि असं सपोर्ट करत राहा. भरपूर स्पर्धा आपण भागात इथनं पुढं भरवायच्या आहेत. आपण पण इन फ्युचर शंभर टक्के योगदान याच्यात देणार आहे. धन्यवाद.
हा व्लॉग सगळ्यांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करून सांगा आजचं मैदान कसं झालं, आजचा व्हिडिओ कसा झाला. धन्यवाद.